प्रेम..जेव्हा आयुष्याला नवं रूप देतं तेव्हा ते स्वर्गासारखं वाटतं, पण जेव्हा तेच प्रेम नकाराच्या आगीत जळून जातं तेव्हा ते नरक ठरू शकतं. मैसूर जिल्ह्यातील ही घटना एका वीस वर्षाच्या तरुणीच्या रक्ताने रंगलेली आहे. ही आहे दर्शिता नावाच्या मुलीची अखेरची कहाणी आणि तिच्या प्रियकर सिद्धूराजेचा भयानक वेडेपणा. हा वेडेपणा इतका भयानक होता की त्याने तिच्या तोंडात बॉम्ब ठेवून तिची हत्या केली. पाहूया नेमकी घटना काय. दर्शिता, वय फक्त वीस वर्ष, माहेरी हुनसरूमध्ये, नवरा केरळमध्ये नोकरीसाठी गेलेला. त्यामुळे आपल्या आईवडिलांसोबत आणि छोट्या बाळासोबत ती राहत होती. नवऱ्याच्या अनुपस्थितीमध्ये तिला एकटेपणा जाणवू लागला होता. आयुष्यात दुसऱ्या व्यक्तीला आता जागा तिने दिली होती. तो होता सिद्धराजू, वेट्टापुरी गावाचा, एका हार्डवेअर दुकानात काम करणारा साधा तरुण. ओळख झाली आणि ती ओळखच हळूहळू प्रेमात बदलली. दोघे आता दिवसरात्र एकमेकांशी मोबाईलवर चॅट करत, फोन करत, एकमेकांना लपून छपून भेटत. दर्शिताचे लग्न झाले आहे हे देखील ती विसरली होती आणि व्हायचे ते झालेच. हे नातं जास्त काळ गोड राहिलं नाही. सिद्धराजूच्या मनात आता एक वेगळाच हट्ट निर्माण झाला होता, दर्शितासोबत लग्नाचा. दर्शिता विवाहित होती. तिच्या डोक्यावर नवऱ्याचं, मुलाचं भविष्य आणि आईवडिलांचा सन्मान या सगळ्याचं ओझं होतं. पण सिद्धराजूला तिच्याशी लग्न करायचे होते. आता काय करावे असा दर्शितासमोर प्रश्न निर्माण झाला होता. बदनामीच्या भीतीने तिने सिद्धराजूच्या प्रस्तावाला ठाम नकार दिला आणि हा नकार सिद्धराजूसाठी मृत्यू समान होता. त्याच्या मनात एक भयानक निर्णय पक्का झाला, जर ती माझी होणार नाही तर ती कोणाचीच होणार नाही. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची दुपार. सालिग्राम मैसूरमधील एका शांत लॉजमध्ये दु दुपारी अडीचच्या सुमारास कपल प्रवेश करतात. ते अर्थात दर्शिता आणि सिद्धूराजे हेच होते. ते स्वतःला लॉजमध्ये पती पत्नी दाखवतात. लॉजवाल्यांनाही त्यांच्यावर संशय येण्यासारखं काही नव्हतं, पण कोणालाही कल्पना नसते की या खोलीत नरक उभा राहणार आहे. दर्शिता आणि सिद्धूराजे दोघांनी घरामध्ये प्रवेश केला. थोड्याच वेळाने सिद्धूराजे बाहेर आला.
त्याने जेवणाबद्दल चौकशी तेथील कर्मचाऱ्यांकडे केली आणि तो बाहेर एका ठिकाणी गेला. त्यानंतर काही वेळाने त्याने प्लास्टिकच्या पिशवीतून काहीतरी आणले. ते काय होते ते कोणाला कळले नाही. मग तो पुन्हा खोलीच्या दिशेने गेला, पण दर्शिता रूम उघडत नव्हती. त्याने तात्काळ लॉजच्या कर्मचाऱ्यांना बोलावले. कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे असलेल्या दुसऱ्या किल्लीने दार उघडले तेव्हा सर्वांच्या पायाखालची वाळू सरकली. बिछाण्याजवळ छिन्न विच्छिन्न अवस्थेत दर्शिताचा मृतदेह पडलेला होता. तिचं तोंड आणि चेहरा रक्ताच्या थारोळ्यात माखलं होतं. तोंडावरील जखमा इतक्या भयानक होता की पाहणाऱ्यांचे रोंगटे उभे राहिले होते. लॉज मालकाने आता तात्काळ पोलिसांना याबद्दलची माहिती दिली. पोलिसांनी आता चौकशी सुरू केली होती, पण त्या क्षणातही सिद्धूराजे खोटं बोलू लागला होता. तो म्हणाला, मोबाईल चार्ज करत असताना बॅटरी फुलली आणि तिला शॉक बसला असावा, अशी माहिती त्याने पोलिसांना दिली. मैसूरूचे एस पी एन विष्णुवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. खोलीतून पोलिसांना मिळालं दोन मीटर लांबीची विद्युत तार. फॉरेन्सिक तज्ज्ञाच्या मदतीने आता तपास होतोय. सिद्धूराजूने नेमकं काय केलं? काय त्याने तारांचा वापर करून ब्लास्ट घडवून आणला का, की काहीतरी वेगळंच काहीतरी प्रकरण आहे? शेवटी सत्य समोर आलंच. मित्रांनो, सत्य ऐकण्यापूर्वी तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा. दर्शिताने लग्नास नकार दिल्यामुळे सिद्धराजूनेच ठरवलं होतं की तिचा शेवट करायचा. त्याने ऑनलाईन एक बॉम्ब सदृश्य स्फोटक खरेदी केलं होतं. त्यानंतर ते तो घेऊन लॉजवर आला. जर ती माझी नाही तर मी तिला कोणाची होऊन देणार नाही असं म्हणत त्याने दर्शिताचे हात पाय बांधले. त्यानंतर तो बॉम्ब गोळा तिच्या तोंडात कोंबला, बाहेर गेला आणि रिमोट कंट्रोलच्या सहाय्याने धडाम, दर्शिताचा चेहरा छिन्न विच्छिन्न होऊन तिचा मृत्यू झाला. दर्शिताचं आयुष्य, तिच्या बाळाचं भविष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं. प्रेम खरं तर जीवन देतं, पण प्रेमाचं वेड मृत्यूचं कारण बनलं. मित्रांनो, एक प्रश्न तुमच्यासाठी, प्रेमातला नकार एवढा घातक ठरू शकतो का? तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशीच खरी धक्कादायक आणि अंगावर काटा आणणारी कथा ऐकण्यासाठी क्राईम डायरी तीनशे दोनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.